हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्टच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आम्ही सर्वजण निघालो आता. दिशू पण तयार झाली आणि मी पण झाली, आता निघालोय आम्ही. चला.
तर अ, दिशूला स्कूलमध्ये सोडवलं आणि तसंच मग मी पण चालले आता माझ्या स्कूलला. तर अ, दिष्टीला आधी सोडून दिलं, अ, कारण की तिला उशीर होत होता, ती म्हणून आम्हाला लवकर बोलवलं आहे.
दिशू बाय.
तर इथं मी माझ्या शाळेतसुद्धा आली आणि इथं छानशी मस्त रांगोळी काढली होती मॅडमनी. तर खूप सुंदर रांगोळी काढली होती अशी. तर इथं रांगोळी पूर्ण तयारी झालेली होती मस्त आणि छान इथं रांगोळी पण काढली थोडीशी. मग नंतर मी हेल्प केली. त्याच्यानंतर मग हे फुलं वगैरे टाकून असं छानसं डेकोरेशन केलं मस्त आणि खूप छान वाटत होतं आज. आणि असं आम्ही पंधरा ऑगस्ट खूप छान साजरी करत असतो. तर मी बाकीचं काही शूट केलं नाही. चला, मी आता घरी जाऊन तुमच्याशी बोलते मग.
पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट साजरी झालाच. स्कूलमध्ये शूट वगैरे काही केलं नाही, पण छान मस्त साजरी झाला मस्त. हा व्हिडिओच्या एंडिंगला मी फोटो वगैरे टाकेलच थोडेफार. आणि नंतर मग मी घरी आले. आता मस्त मला छान कृष्ण, आज मी उपवास झालेला आहे गोकुळाष्टमीचा. मस्त पहिल्यांदाच धरते मी उपवास. आणि आमच्या शाळेतल्या मॅडम त्यांना म्हटलं मला सांगा थोडंसं कसं करायचं काय, मी त्यांना विचारलं, त्यांनी मला व्यवस्थित सर्व सांगितलं काय करायचं काय नाही. आता मी करणार आहे, माझी इच्छा होती की करावं, तर मी करते. मग मी ना गोपाळ आपल्या कृष्ण गोपाळांना कपडे पण आणले, तुम्हाला दाखवते. कान्हासाठी मी कपडे आणले न्यू, तर इतके छान आहे ना, मस्त सुंदर आहे असे. आणि इथे पाहू शकता, आणि इतकं छान कलर आहे ना, दिशूच्या चॉईसचा आहे, म्हणजे हा कलर वगैरे डिझाईन खूप सुंदर आहे आणि मला खूप आवडलं आहे हे कलर.
मम्मी, कानाला ब्लू कलर आवडतो आणि राधाला येल्लो.
हो का? दिशू म्हणते कानाला ब्ल्यू कलर आवडतो म्हणून हे तिने आणलं. आणि इतका छान मुकुट आणलं ना, इतका सुंदर आहे, मोरपीस आहे त्याला, हे काय इतकं भारी ना. हे आपल्या कान्हाचे नवीन कपडे आहे आणि हे छानसं मुकुट इतकं क्यूट आहे ना, इतकं सुंदर आहे, मोरपीस आहे त्याच्यात, खूप छान. तर असे आपले हे कपडे आहे मुकुट. छान तयारी करते, तुम्हाला पण दाखवेलच आता तयारी वगैरे करून घेते मी आणि तुम्हाला मी सर्व दाखवणार काय काय करणार आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे आज, मस्त छान अभिषेक करायचं करणार आहे, अभिषेक करायचे मला, तर ती सर्व तयारी करायची आहे मला. तर चला मी तुम्हाला पण दाखवते काय काय करणार आहे. चला मग अभिषेक करायचा आहे आपल्याला कृष्णाचा, त्याच्यासाठी आपण पंचामृत बनवून घेणार आहे. तर मी इथं दूध घेत आहे, त्याच्यानंतर गुलाबजल टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे पाणी आहे काशीचं आहे इथे. आणि आपल्याला टाकायचं आहे तूप. आणि हे मस्त मिक्स करून घेऊया आपण. तर आता माझ्याकडे दही नाही आहे ना, मग मी काय करणार आहे, एक तुळशीचं थोडं पान टाकून देईल, म्हणजे पंचामृतमध्ये तुळशीचं पान टाकते आता मी. पंचामृत रेडी झालेलं आहे. तर फुलं आता मी पाकळ्या करून घेते. इथं तयारी केलेली आहे. तर ही छानशी मस्त गिफ्ट होती मला आलेली, खूप वर्ष आधी जुनी आहे. तर मी हे इथं ठेवले गोपाल कृष्णाचं ते शोपीस. त्याच्यानंतर आपलं बाळकृष्ण आणि नंतर आपले जे कृष्ण आहे ना ते त्यांचा अभिषेक ठेव इथं करणार ठेवणार. आणि असं मस्त छान डेकोरेशन केलेलं आहे. तयार झाली तिथं सर्व डेकोरेशनचं पण केले मी थोडं साईडला मस्त. आणि इथं सर्व पंचामृत पण रेडी करून ठेवलेले आहे. चला मी आता कृष्ण अभिषेक करते आणि पूजा करून घेते. चला मग.
तर मी इथं आता पूजेचं साहित्य सर्व घेतलं आहे आणि आता मला अभिषेक करायचा आहे आपल्या बाळकृष्णाचा. तर सर्व साहित्य मी इथं घेतलं आहे आणि आता बा अभिषेकला सुरुवात करते. त्याच्या आधी सर्व दिवा लावून घेते मी इथं अगरबत्ती. आणि मी प फर्स्ट टाईम हे सर्व करते. तर चला म्हटलं मुलांना पण छान वाटतं ना, आद्विक दिशूची हौस होती, चल मम्मा आपण करू बाळकृष्णाचं, चल करूला आपण छान छान ड्रेस आणू. तर चला म्हटलं आपण पूजा करूयात. तर खूप छान इथे मस्त छान पटकन आज तयारी केली. म्हणजे असं नव्हतं ह्या सर्व गोष्टी मनामध्ये, पण बहुतेक देवाचीच इच्छा असेल की ह्या गोष्टी व्हाव्यात माझ्या हातून. तर एकदमच म्हणजे असं नाही का विचार पण नव्हता केला. तरी ते छानसं मस्त मी पूजेसाठी सर्व रेडी केलेलं आहे. आता आम्ही अभिषेक करून घेणार आहे आपल्या बाळकृष्णाचं. तर इतकं छान वाटत होतं ना वातावरण, खरंच हे असलं काही घरात माहोल तयार होऊन जातं ना, खूप छान. आणि इथं आपले छानसे मस्त बाळकृष्ण त्यांना आपण छान अभिषेक करून घेऊया आणि मग पूजा करूया. इथे आद्विक पण खुश होता, चल म्हटलं तू पण कर, तर माझ्यासोबत तो पण बसला इथे.
असं वाटतं बिल्डिंगमध्ये हा तुझा पोरगा, तुला एकच पोरगा आहे.
आणि मस्त छान आम्ही बाळकृष्णाचा अभिषेक केलं. त्याला छान छान आता कपडे वगैरे तयारी करू आपण. आणि अशा प्रकारे मी आपल्या बाळकृष्णाचं छान अभिषेक करून त्याची तयारी करणार आहे. चला मी तुम्हाला पूर्ण दाखवते, चला तर मग.
तर आपल्या बाळकृष्णाला जे लाडू आवडतात ना, खारी, खोबरं, ड्रायफ्रूट सर्व त्याचे मी लाडू इथे नैवेद्यासाठी आणलेले होते. घरी काही पॉसिबल झाला नाही ऐन टायमाला आणि वेळ पण होता आता सध्या, मग मी विकत आणले आणि आपल्या बाळकृष्णाला इथं नैवेद्य ठेवत आहे. तर त्याला छानसे लाडू आणलेले आहे मी. तर आपल्या बाळकृष्णांना हे लाडू खूप आवडतात. तर इथे मी मस्त छान नैवेद्यसुद्धा दाखवून दिलेला आहे. तर चला मग.
सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी धरे माळा गळा पोळा जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. रत्न खचित गळा ते गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणी नुपुरे विघ्नावरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
तर मी इथं ना रात्रीचं आता फराळाची तयारी करते. तर फराळ फराळ सर्वांसाठीच करणार आहे, कारण की उपवास तर फक्त माझाच आहे, पण सर्वजण तेच खाणार आहे, म्हणून मग मी फराळाचंच करणार आहे. तर पटकन कुकिंग करून घेते, मग रात्री परत तयारी आणि त्याच्यानंतर मग परत रात्री बारा वाजता मला उठून गवळण बोलायची आहे, पाळणा हलवायचा आहे मस्त छान. आणि मी पूर्ण गवळण पण तुम्हाला ऐकवेल, एक व्हिडिओ सेपरेट टाकलेला आहे, तो नक्की चेक करा. तर चला मी पटकन स्वयंपाक करून घेते आणि नंतर बोलते.
मग मला बी हलवायचे.
बाजूने पिशवी धर म्हटलं.
ऑरेंज.
जरा इकडे ये, मी देते तुला.
रात्रीचे बारा वाजले आहे, तर बारा वाजल्यात आपण पाळणा हलवून मी तुम्हाला आधी टाईम पण दाखवते. चला, तर बारा वाजले आहे, तर आता आपण पाळणा हलवून घेऊया आणि चला प पटकन पूजा करून घेते, उत्तर पूजा. तर इथं रात्रीचे बारा वाजले आहे. बारा वाजता बरोबर आम्ही इथं पू पूजा करायला बसलो, बा पाळणा ह हलवणार आहे. तर दीदी आणि मीच उठलेलो आहे. तर इथं छान मस्त आता पूजा करतो आणि नंतर बोलतो तुमच्यासोबत.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते दाळ, कृष्ण जन्मला कसाचा काळा, जो बाळा जो. दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरासा रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो जो रे बाळा जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायान ओटा, खारीक खोबर वाटा, जो जो रे बाळा जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो जो रे बाळा जो जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, ताना बाळाची दृष्ट ग काढा, जो जो आ जो जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा, चला यशोदा आपुल्या घरा. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले, जो जो रे बाळा जो जो. आठव्या दिवशी आठवीचा ताट, बोलवला गवळणी तीनशे साठ, श्रीकृष्णाची पाहता वाट, जो जो रे बाळा जो जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, ताना बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा साडे जो जो रे बाळा जो जो. दहाव्या दिवशी दहावीचा भागेचा रात तेवीस कोटी, देव मिळूनी येती उतरुनी टाकी नेक मोती, जो जो रे बाळा जो जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही किती झोपले, मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो जो रे बाळा जो जो. बाराव्या दिवशी बारा जण पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लाविली रेशमी दोरी, बाळ जो जो रे बाळा. तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन यमुना नखी, गवळणी संगे लावितो खळी, जो जो रे बाळा जो जो. चौद्या दिवशी तोफा गर्जनी, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो जो रे बाळा जो जो. पंधराव्या दिवशी बहुमत वाजे, श्रीकृष्ण वरती घाल साज, यशोदा मातेला आनंद आज, जो जो रे बाळा जो जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गुरु मा विद्या बोलवत, श्रीकृष्णाचा पाळणा गाईल, ओ जो जो रे बाळा जो जो, जो जो रे बाळा जो जो, जो जो रे बाळा जो जो.
आणि आम्ही पाळणा पण हलवला, पूजा झाली, उत्तर पूजा, प्रसाद पण घेतला आणि अशी आम्ही आज गोकुळाष्टमी साजरी केली. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.